नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला करून निष्पाप 27 हिंदूंना ठार केलं. संपूर्ण जगात या कृत्याचा निषेध झाला. आपल्याला माहीत आहे की सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट टाकून पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतात पोचले. गृहमंत्री तात्काळ श्रीनगरला पोचले. याच्यावर तोडगा काय, pakistan ला कशी अद्दल घडवायची यावर बैठकांवर बैठका सुरू झाल्या. आपल्याकडं लोकशाही असल्यामुळं निर्णय घ्यायला विलंब लागतो हे मान्य, पण एकदा निर्णय झाला की तो ठाम असतो. मग संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आले, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आले, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांना पाचारण करण्यात आलं. अजूनही दिल्लीत बैठकांचा सिलसिला सुरूच आहे. हो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी देखील नरेंद्र मोदींची भेट घेऊन बहुमूल्य असा सल्ला दिला असणार. मंडळी, आता अरबी समुद्रात युद्ध सराव सुरू झाला आहे. क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी ही सुद्धा पार पडली. युद्धाचा संपूर्ण प्लॅन तयार आहे. तिकडं pakistan च्या उरात धडकी भरली आहे. पण भारतातले विरोधी पक्ष मात्र मोदींचं कसं खच्चीकरण करता येईल अशी विधानं करत बसलेत. शिवसेना उबाठा गटाचे विश्वप्रवक्ते sanjay raut हे तर आज म्हणाले, युद्ध वगैरे तुम्ही नंतर करा, आधी अमित शहाने राजीनामा द्यावा. कोणत्या थराचं राजकारण चाललंय बघा. जगातली सर्व राष्ट्र भारताच्या पाठीशी भक्कम उभी आहेत. फक्त इथले विरोधी पक्षांचे सर्व नेते मोदी सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू करतायत. आधी राजकारण आणि मग राष्ट्रप्रेम हा त्यांचा एकमेव एजेंडा असावा. तर मंडळी, ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका vatratika. शीर्षक आहे, पाकड्यांना ठोकाल पण वाकड्यांचं काय? पाकड्यांना ठोकाल हो, पण वाकड्यांचं काय? पाकड्यांची आगळी युद्धाचे तर ढग आलेत. पाकड्यांची आगळी युद्धाचे तर ढग आलेत. पंतप्रधानांना सुनावणारे गल्लोगल्ली नग झालेत. अंगा खांद्यावर खेळवलेलं कार्ट आता ताप झालंय. ऐका, अंगा खांद्यावर खेळवलेलं कार्ट आता ताप झालंय. एकीचं खरं नाही, देशद्रोह्यांचं पीक अमाप आलंय.
लढवय्या इस्रायलचं उदाहरण म्हणे आदर्श ठरलाय. लढवय्या इस्रायलचं उदाहरण म्हणे आदर्श ठरलाय. त्यांच्या शेजारी सारे शत्रू, भारत शत्रूंनी भरलाय. आधी घरात साफसफाई करू, मग शत्रूकडं बघू. आधी घरात साफसफाई करू, मग शत्रूकडं बघू. घरातले वळवळणारे साप ठेचून कामाला लागू. शेवटी काय? देश के बर्बादी का आलम कुछ ऐसा है गालिब. देश के बर्बादी का आलम कुछ ऐसा है गालिब, सामने देखो तो हिंदुस्तान के पक्ष में पूरा विश्व है और pakistan के पक्ष में हमारा पूरा विपक्ष है. दहशतवाद लक्ष, मोदी दक्ष, देशप्रेम हाच पक्ष. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण नेहमीच देत असलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.